दावीद राजांचा मुलगा शलमोन याने अन्यधर्मीय बायका करून घेतल्या व त्यांनी त्याला मूर्तिपूजेकडे ओढले, त्यामुळे यहोवा देवाचा क्रोध शलमोनावर आला. एक राजे अध्याय अकरा नऊ ते तेरा, अठ्ठावीस ते तेहतीस, सदतीस ते चाळीस ओवी. यराबाम हा शलमोन राजाकडे नोकर होता. शलमोन राजा हा दाविदाचा मुलगा होता. यहोवा परमेश्वर शलमोनावर रागावला, कारण त्याला यहोवा देवाने दोन वेळा दर्शन दिले होते की तू अन्य देवाच्या मागे जाऊ नको, तू माझ्या आज्ञा व माझे नियम जे तुला आज्ञापिले आहेत ते तू पाळले नाहीत, म्हणून मी तुझ्यापासून राज्य फाडून घेऊन ते तुझा सेवक यराबाम याला देईन. तथापि तुझा बाप दावीद याच्यासाठी तुझ्या दिवसात मी ते करणार नाही, तर ते तुझ्या मुलाच्या हातांतून ते फाडून घेईन, असा संदेश शलमोनाला यहोवा परमेश्वराने दिला होता. यराबाम हा पुरुष शूरवीर होता, हा तरुण उद्योगी आहे असे शलमोनाने पाहिले आणि त्याने त्याला योसेफाच्या वंशाच्या सर्व कामावर नेमून ठेवले. आणि असे झाले की यराबाम यरुशलेमेतून निघून गेला आणि त्याला अहिया भविष्यवादी नवे वस्त्र नेसलेला असा भेटला व ते दोघे रानात एकांती होते. तेव्हा अहिया भविष्यवाद्याने आपल्या अंगावरील नवे वस्त्र घेऊन फाडले व त्याचे बारा तुकडे केले आणि अराबामाला म्हटले, तू दहा तुकडे घे, कारण यहोवा इस्राएलचा देव असे म्हणतो, पहा, मी शलमोनाच्या हातांतून राज्य फाडून घेऊन तुला दहा वंश देईन आणि माझा सेवक दावीद याच्यासाठी व जे यरुशलेम नगर मी इस्राएलच्या सर्व वंशांतून निवडले त्यांच्यासाठी त्याला एक वंश राहील, कारण शलमोनाने मला सोडले आहे, तो मूर्तिपूजेच्या मागे लागला आहे. तेव्हा अहिया भविष्यवाद्याने अराबामाला म्हटले, तू इस्राएल राजा होशील, जे मी तुला आज्ञापितो ते सर्व जर तू ऐकून माझ्या मार्गात चालशील आणि तू माझे नियम व माझ्या आज्ञा पाळायला माझ्या दृष्टीने जे नीट ते करशील, तर यहोवा देव म्हणतो, मी तुझ्या संगती असेन, जसे मी दाविदाचे घर बांधले तसे तुझेही घर बांधेन. यामुळे शलमोन यराबामाला जीवे मारायला झटला. मग यराबाम उठून मिस्रात शिक्षक शिशक राजाकडे पळून गेला व शलमोनाच्या मरणापर्यंत तो तिथे राहिला. आज ख्रिस्त सभा संत बनून व त्याच्या मूर्त्या बनून त्याचे नोहेने करत आहेत. ही मूर्तीपूजा आहे. यहोवा देवाने दावीद राजाला वैभव दिले होते, तसेच शलमोनाला दर्शन देऊन जे शलमोनाने मागितले नाही तेही म्हणजे धन व वैभव त्याला दिले. ते असे की तुझ्या सर्व दिवसात राजामध्ये तुझ्यासारखा कोणी होणार नाही असे अभिवचन यहोवा देवाने त्याला दिलेले असताना सुद्धा त्याने मूर्तिपूजा केली. त्यामुळे त्याच्या वैभवाचे बारा तुकडे केले व त्यापैकी धारा दहा वंश यराबामाला दिले. यावरून यहोवा देवाला मूर्तिपूजेचा किती वीट आहे हे समजते. त्याने आपल्या पहिल्या आज्ञेमध्ये एकच यहोवा देवाला भज व मूर्तिपूजा करू नको असे सांगितले आहे. तसेच येशू ख्रिस्त आपल्या पहिल्या आज्ञेत म्हणतो, मत्तय बावीस ओवी सदतीस, तू आपल्या सर्व अंतकरणाने व आपल्या सर्व जीवाने व आपल्या सर्व मनाने यहोवा तुझा देव ह्याच्यावर प्रीती कर. मग येशू ख्रिस्तापेक्षा जगामध्ये असा कोण निर्माण झाला की त्याला संत बनवून त्याच्या मूर्त्या करून त्याचे नवाने केले जातात? हे योग्य आहे का? तर नाही, ती मूर्तिपूजा आहे. म्हणून आपण एकच यहोवा देवाला भजूया व आपल्या विनंत्या आपला मुक्तिदाता व युगानुयुगाचा याजक येशू ख्रिस्त याच्या मध्यस्थीने यहोवा देवाकडे मांडूया, म्हणजे तो त्या पूर्ण करेल. हालेलुया, आमेन. यहोवा देवाचा सेवक Anthony John Pereira, Pereira Builders. Praise God. Hallelujah.